नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज बघा समुद्राचा सुका मेवा म्हणजे बारकी सुकट घेतली आहे मी आणि याच्यापासून आज मी recipe बनवते. खरं म्हटलात ना तर पावसाळ्यामध्ये सुक्या मच्छीला एक वेगळीच चव असते. तर बघा सुकी मच्छी घेतली आहे म्हणजे सुकट घेतलेली आहे. सुकट बघा स्वच्छ अशी साफ करून घेतली आहे मी. ही आपल्याला छान धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर घेतला इकडे कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तिखटवाल्या मिरच्या घेऊ शकता. त्याच्यानंतर लसूण घेतली आणि कोथिंबीर घेतली आहे. तर बघा कांदा जो घेतलाय तो अगदी बारीक कापून घेतलाय. कांदा बघा आपला अगदी बारीक कापून झालेला आहे. त्याचबरोबर टोमॅटो, मिरची सुद्धा आपल्याला कापून घ्यायची आहे. जशी मिरची पाहिजे ना तशी आपल्याला कापायची आहे, बारीक जाड म्हणजे मोठी. तर मला जास्त बारीक किंवा जास्त मोठी नको होती म्हणून मी मीडियम साईजची मिरची कापली आहे. त्याचबरोबर बघा टोमॅटो घेतलाय, तो टोमॅटो कापून घेते. लसूण घेतले बघा, ती लसूण टेचून घेते. तर बघा छोटी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. आपलं तेल छान तापलेलं आहे. कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकते. कांदा बघा हलकासा लाल झाल्यानंतर मिरची कापून घेतली होती ती मिरची टाकते.
मित्रांनो, तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसादासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. असेच पुढे बरोबर राहा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्याला कांदा जास्त लालसर करून घ्यायचा नाहीये. तर कांदा आणि मिरची हलकीशी लाल झालेली अस झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर बघा चवीनुसार मीठ टाकतेय. आता जी लसूण टेचून घेतली होती ती लसूण टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते, आपला ShalakaAllInOneGhargutiMasala टाकते. तर बघा, आपला कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर अशी छान फ्राय झालेली आहे. छान म्हटलं ना म्हणजे खमंग फ्राय झालेली आहे. त्याच्यानंतर आता जो सुका जवळा मी धुवून घेतलाय म्हणजे बारकी सुकट, ते टाकते. तर बघा, सुकी मच्छी टाकल्यानंतर आहे ना ती छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. recipe इथेच संपत नाही बरं का, त्याच्यानंतर पुढे recipe खूप छान असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सुकी मच्छी टाकली आहे म्हटल्यानंतर कोकम तर पाहिजे, तर बघा कोकम टाकते आणि दोन मिनिटासाठी आहे ना वाफ देऊन घेते. बघा, मंद आचेवर ठेवून देते.
इकडे बघा मी चार वांगी घेतलेली आहेत. आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी नक्की काय बनवते. तर बघा ही जी चार वांगी घेतलेत ती मी अशी कापून घेते. जी वांगी घेतली आहेत त्याचं फक्त वरचं थोडंसं देठ मी कापून टाकतेय आणि आपल्याला छान अशी वांगी कापून घ्यायची आहेत. वांगी कापताना आपल्याला लक्षपूर्वक बघायचंय, हे तर प्रत्येकाला माहिती असतं. तर बघा आपलं वांगंसुद्धा छान असं निघालेलं आहे. अशी सगळी वांगी आहेत ना कापून घेते. आपली वांगी सगळी आहेत ना ती अशी कापून झालेली आहेत. तर ही दोन मिनटं पाण्यात टाकून ठेवते. तर बघा आपला जवळा बघूया. तर बघा आपली भाजी जी आहे ना ती तयार झाली आहे. तर बघा आपल्याला ही नुसती सुद्धा आपल्याला भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर खाता येते, इतकी अप्रतिम लागते. तर गॅस बंद करून थंड करून घेते. तर बघा आपण हात लावू शकू एवढा हा जवळा म्हणजे बारकी सुकट थंड झालेली आहे. तर ही जी वांगी घेतली आहेत मी, ह्या वांग्यामध्ये ही बारकी सुकट आहे ती भरून घेणार आहे. अगदी छान भरून घ्यायची आहे बघा. तर बघा हे असं छान वांग भरून झालेलं आहे. मग मित्रांनो तुम्ही कधी खाल्ली आहेत का अशी सुकी मच्छी भरून वांगी? नक्की तुमच्या घरी बनवून बघा. बघा आपली सगळी वांगी अशी छान भरून झालेली आहे. त्याच्यानंतर बघा थोडासा जवळा राहिलेला आहे, त्यातला थोडासा जवळा मी काढून ठेवणार आहे आणि बाकीचा वापरणार आहे. तर आता ह्यासाठी साहित्य फक्त मी हे एवढंच घेतलं आहे. त्याच्यानंतर इकडे थोडीशी लसूण घेतली आहे फोडणीसाठी, तर ती अशी छान टेचून घेते बघा. बघा कोथिंबीर घेतली ती पण अगदी थोडीशी. तर बघा मातीच्या हंडीत बनवते. अगोदर मातीची हंडी मी छान अशी तापून घेतले, तेल टाकते. तेल बघा छान तापले, लसूण टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते.
आणि आता जी वांगी आपण भरून घेतली आहेत ती वांगी सोडते. आता बघा जो जवळा राहिला होता ना तो थोडासा जवळा याच्यावरती टाकते. बघा थोडासा जवळा राहिलाय, त्याच्यामध्ये थोडंसं अगदी पाणी टाकते आणि छान असं मिक्स करून घेऊन हे एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला ते छान शिजवून घ्यायचंय. तर बघा हे जे पाणी जवळा धुवून घेतलं होतं म्हणजे भांडं, त्याच्यात थोडंसं असं पाणी टाकून असं छान मंद आचेवर हे वांग शिजून देणार आहे. मित्रांनो पाणी टाकण्याचं कारण असं आहे, मी मातीच्या भांड्यात बनवते आणि मातीच्या भांड्याला खाली वांग लागू नये म्हणून मी थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. तर बघा वांग आपण बघूया, एक पाच ते सात मिनिटं झाली होती. आपल्याला काही हलक्या हाताने फक्त हलवून घ्यायचे. बघा थोडंसं पाणी टाकल्यामुळे खाली सुद्धा असं छान पाणी सुटलेलं आहे आणि मातीच्या भांड्यात बनवलं तर त्याची चव तर अप्रतिमच येणार आहे. आता हे बघा छान आपल्याला शिजून घ्यायचंय म्हणून परत झाकण लावून ठेवून देते. तर बघा आपल्या वांग्याला पाणी सुद्धा बघा किती जबरदस्त सुटलेलं आहे आणि खरं सांगायचं तर ना आहा एक नंबर घमघमाट येतोय. तर बघा आपली ही मस्त recipe अशी भाजी तयार झालेली आहे. त्याच्याबरोबर गरम गरम तांदळाची किंवा नाचणीची भाकरी, म्हणजे जे आपल्याकडे असेल असं मस्तपैकी, आणि हे भरलेलं वांग एक नंबर. तर बघा आपलं वांग छान शिजलेलं आहे. गॅस बंद करते आणि काढून घेते. तर बघा गॅस बंद केल्यानंतर सुद्धा मातीच्या भांडीत असल्यामुळे बघा कसे बुडबुडे येत आहेत, म्हणजे अजूनही ते छान असं गरम होतंय. तर बघा काढून घेऊया. तर बघा मित्रांनो चमचमीत आणि अशी झणझणीत जवळा भरलेली वांगी ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्र परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर नक्की करा. आणि मित्रांनो तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद की तुम्ही आजपर्यंत मला भरभरून सपोर्ट करताय आणि आवर्जून कमेंटमध्ये कळवताय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.